कुसूर येथील अत्यंत क्लिष्ट खुनाचा गुन्हा केला उघड, आरोपीला केली अटक. कराड तालुका पोलीस ठाणे व गुन्हे प्रकटीकरण शाखा सातारची कामगिरी. दिनांक दोन सप्टेंबर रोजी कुसूर येथील शिवाजी लक्ष्मण सावंत मिसिंग झाल्याची तक्रार कराड तालुका पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. त्यानंतर कुसूर येथील शेतामध्ये शिवाजी सावंत यांचा मृतदेह मिळून आला. त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार केल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे दिलीप लक्ष्मण कराळे याला अटक करण्यात आली आहे. त्याला न्यायालयात दाखल केले असता दिनांक तीस पर्यंत पोलीस कोठडीचे आदेश देण्यात आले आहेत. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, डीवायएसपी अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली कराड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, पारितोष दातीर तसेच डीवायएसपी कराड कार्यालयाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबर, कराड तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सचिन भिलारी, पोलीस हवालदार धनंजय कोळी, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार नितीन येळवे, सज्जन जगताप, उत्तम कोळी, सचिन निकम, किरण बामणे, मोहित गुरव, प्रफुल्ल गाडे, मयूर देशमुख व स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अंमलदार तसेच कराड तालुका पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित चौधरी, पोलीस उपनिरीक्षक बिदरी, सहाय्यक फौजदार विठ्ठल खाडे, गणेश वेदपाठक, जयसिंग राजगे, राहुल बेडके यांनी या आरोपीला कोणताही पुरावा नसताना अत्यंत कसोशीने तपास करून अटक करून गुन्हा उघडकीस आणला आहे. याबद्दल सर्व तपासी अधिकाऱ्यांचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी अभिनंदन केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आज एक महत्त्वाच्या डिटेक्शनसाठी आपण सगळ्यांना या ठिकाणी आज बोलवण्यात आलेला होता. याच्यामध्ये कराड तालुका या पोलीस स्टेशनला दोन सप्टेंबर या या दिवशी एक मिसिंगची कंप्लेंट शिवाजी लक्ष्मण सावंत ह्या व्यक्तीचे नावाने एक मिसिंग कंप्लेंट दाखल झाली होती. हा जो व्यक्ती आहे हा कुसूर गावाचा राहणार आहे आणि ह्या बाबतीत शोध घ्यायला मग पोलीस आणि त्यांचे नातेवाईक एकत्रितपणे सुरू केला होता आपण. त्यानंतर पाच तारखेला मात्र ह्या व्यक्तीचा जो मृतदेह आहे तो आपल्याला सापडलेला होता आणि हा जो सापडला जो ठिकाण आहे तो जवळजवळ दोन किलोमीटर या गावापासून होता. त्या व्यक्तीची सायकल देखील त्या ठिकाणी जवळपास सापडलेली होती आणि हा जो शव आहे हा दोन तीन दिवसाचा जुना असावा असं एकंदरीत आपल्याला त्या ठिकाणी तपासणीनंतर समजून आलेलं होतं. परंतु याच्यामध्ये हा खून कोणी केलेला आहे, कशासाठी केलेला आहे आणि त्याचा हेतू काय आहे या बाबतीत कुठली माहिती आपल्याला त्यावेळीच नव्हती. सुरुवातीला तपास स्थानिक अधिकाऱ्यांनी सुरू केला, नंतर तपास स्वतः प्रभारी पी I Mahendra Jagtap जे आहे त्यांनी हाती घेतला आणि त्यांनी सुरू केला. तपासमध्ये वेळोवेळी आपण चर्चा घेतली, आपण याच्यामध्ये बैठकी घेतली, परंतु फारसा याच्यामध्ये काही आपल्याला सक्सेस भेटत नव्हतं. याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेची जी टीम आहे देवकर साहेबांच्या अंडर त्यांनी पण याच्यामध्ये तपास करायला सुरुवात केली.
याच्यामध्ये S D P O Karad आहे अमोल ठाकूर, त्यांची पण टीम याच्यामध्ये होती आणि एकंदरीत असा तपास सुरू होता. त्याच्यामध्ये काही गोष्टी आमच्या हाती लागले जे आम्हाला व्हेरीफाय करायला आणि शेवटपर्यंत पोहोचायला आम्हाला याच्यामध्ये मदत भेटलेली आहे. आज हा जो गुन्हा आहे हा यशस्वीरित्या डिटेक्ट झालेला आहे. याच्यामध्ये आम्हाला प्राप्त माहितीनुसार बाजूसेच गावाचा राहणारा दिलीप कराडे नावाचा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती यांनी हा गुन्हा केलेला आहे असं आम्हाला आता त्यांनी कबुली दिलेली आहे. एकंदरीत त्याचं कारण असं होतं की हा जो मयत आहे ह्या मयतने ह्या व्यक्तीला उधारीवर काही साहित्य दिलेले होते, त्या साहित्य त्याच्याकडे होते आणि त्या साहित्य साठी जे पैसे आहेत ते पैसे तो वारंवार मागत होता आणि पैसे हा जो आरोपी आहे तो त्याला टाळटाळ करत होता. त्याचबरोबर त्यांनी व्यक्तिगत काही टीका टिप्पणी टोमणे ह्या आरोपी जवळ केलेले होते, जे त्याच्यामुळे तो फार आहत झाला होता आणि त्यांच्या मनात एक राग होता आणि ह्या दोघंही कारणांच्या मुळे त्यांनी एकंदरीत हा संपूर्ण कट जो आहे तो रचलेला होता. याच्यामध्ये त्यांनी पूर्वनियोजित त्याच्यामध्ये प्लॅनिंग केली होती. प्लॅनिंग करून त्यांनी हा जो मयत आहे त्याला त्या ठिकाणी बोलून घेतला आणि बोलवल्यानंतर मग त्यांनी त्या मयतेला मारून टाकलेला आहे. याच्यामध्ये काल रोजी आम्ही या आरोपीला अटक केलेली आहे. आरोपीला अटक केल्यानंतर न्यायालयाच्या समोर देखील त्याला आम्ही हजर केलेला आहे. आम्हाला याच्यामध्ये पुढील सात दिवसासाठी माननीय न्यायालयाने ह्या आरोपीची कस्टडी आता दिलेली आहे.